नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे दोन्ही उमेदवार आहेत. दहा मिनिटात आमदार राजूभैया नवघरे या ठिकाणी दाखल होणार आहेत. आपण पाहू शकता, पूर्ण घड्याळ आणि शिवसेनेचे उमेदवार च्या मागे जनता उभा टाकलेली पाहायला मिळते. कसा माहोल आहे, काय सांगसाल?
सगळेच जण आहेत आमच्यासोबत, हिंदू, मुस्लिम, मातंग समाज, संभार, ऑल ओव्हर सगळेजण आहेत. आणि आम्ही लहानपणापासून एकत्र राहून सगळे मिळून कामं करतो, सुखादुखाचे असो, कोणते पण कामं असो. आणि आज ते सगळे बांधव माझ्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्यांचा चांगला प्रतिसाद.
काय काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेमध्ये उतरताय? काय प्रश्न सोडवलेत, काय प्रश्न जाणवलेत तुम्हाला, काय सांगसाल?
आम्हाला स्वच्छतेचे प्रश्न जाण जाणवले नऊ वर्षामध्ये जे झाले नाहीत. नाल्याचे असतील, पाण्याचे असतील किंवा कचऱ्याचे असतील, लोका लोकांचे जे पण काही प्रश्न आहेत, आम्ही त्याच्यासाठी एक ऑनलाईन ॲप तयार करणार आहे. आणि ते ॲप ॲपमध्ये आपण तक्रार नोंदवायसाठी सगळे प्रश्न त्यांचे नोंदवल्या जातील त्या ॲपमध्ये. आणि तेच त्याचं त्यां त्याचं निवारण आम्ही त्या ॲपद्वारे एक माणूस निवडणार आहे आणि ते निवारण केल्या जातील नंतर.
निवारण. बरं, वसमत शहरामध्ये पंधरा प्रभाग आहेत. पंधरा प्रभागामध्ये हे अं, प्रभाग क्रमांक दहा म्हणून ओळखले जाते. हेच प्रभाग वादग्रस्त म्हणून कशामुळे ओळखले जाते? सगळे तर सुशिक्षित उमेदवार आहेत म्हणतात इथं, कशामुळे ओळखले जाते, काय कारण?
आम्ही सगळ्यांच्या सुखदुःखात कोणते पण कामं करायला अडचणीमध्ये तत्पर राहतो, ते मग कसलं पण काम का असेना, त्याच्यामुळे असं तुम्हाला वाटत असेल.
बरं, तुम्ही आतापर्यंत नागरिकांच्या काय काय प्रश्न सोडवलेत? राजूभैया नवघरे तुमच्या मागे आहेत, सत्तेतले आमदार मागे आहेत, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला सध्या?
आता एकदा फिरवा, हे हायमास आहे का? हे हायमास पण आम्ही इथं आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली इथं बसवलेलं आहे. हे जे रोड आहे मातंग समाजाच्या गल्लीतून आलेला असा यू टाईपचा, हे पण रोड मा आमदार साहेबाच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही इथं त्यांनी टाकलेल्या फंडातून आम्ही इथं केलेला आहे.
नक्कीच नगरसेवक नसताना पण त्यांनी बरेच काही कामं केलेली म्हणतात. दोन आमदार तुमच्या प्रचारात उतरणार आहेत, कसं वातावरण असणार आहे?
एकदम छान, एकदम छान वातावरण असणार.
बरं, काय माहोल आहे सध्या, काय सांगसाल?
सध्या एकदम चांगलं पॉझिटिव्ह माहोल आहे. सगळं मुस्लिम बांधव आमच्या संघात, हिंदू बांधव आमच्या संघ आहेत.
बर, काय प्रश्न आहेत वाटतात? कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे. भाजपकडेच अं, कचऱ्याचं टेंडर होतं तरी पण प्रश्न सुटला नाही, तुम्ही कसा सोडवणार आहात?
आता भाजपनं हे तुम्हाला माहिती आहे सगळं जनतेला तुम्ही काय केलं त्यानं. वसमत शहरामध्ये त्यांच्या पैसेच होतं कचऱ्याचं सगळं टेंडर, त्यानं काय केलं हे सगळं जनतेलाच माहिती आहे. असं सांगून काय तुम्हाला ग- पडणार नाही, म्हणून तर जनता आमच्या संघ आहे.
भाजपने एकाच घरात पाच उमेदवाऱ्या दिल्यात, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
ते जनता त्यांना पाडून दाखील ना आता काय आहे. भाजपला जनता दाखील ना काय आहे. जनतेचं काय आहे की नाही ताकद.
कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, सुटला नाही अजून.
तेच मुद्दे घेऊन अं, परत उमेदवार उभा टाकतात, तेच आश्वासनं असतात. तुम्हाला जनतेने कशामुळे निवडून द्यावं, काय विजन आहे तुमचं?
आम्ही एक दोघंही सामान्य घरची माणसं आहेत. राष्ट्रवादीचा उमेदवार संकेत नामपल्ली, माझी मिसेस कविता संतोष आपुने, अं, हे सामान्य माणसं आहेत आणि शंभर टक्के प्रयत्न आम्ही की लोकांच्या सेवेसाठी करणार.
काय काय प्रश्न सोडवलेत आतापर्यंत तुम्ही, काय सांगता?
गेल्या वर्षी आपल्या पाण्याची टंचाई झाली होती काळीपेठमध्ये. आम्ही दोघांनी मिळून पाणी अ, पाण्याचं टँकर असेल, रोज होते रोज, आणि भैयाच्या माध्यमातून आम्ही असे खूप सारे कामं लोकांच्या अडचणी सोडवलेले आहेत.
तीन तारखेचा कसा नजारा असेल, काय सांगता?
आता ते जनतेच्या हातात आहे. तुम्ही बघायला आता सगळी जनता आपल्या सोबत आहे. तीन तारखेला जे नजारा असेल ते एकदम चांगला असेल, एकदम सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही पुढच्या कामाला लागू.
भाजपचे उमेदवार म्हणतायत की बाबा की भाजप हे चारित्र्यवान पक्ष आहे.
जनता आम्हाला हे जनतेला माहीत आहे काय चारित्र्य नाही. आम्हाला काय कोणावर टीका करायची नाही. मग आता जनता तीन तारखेला दाखल, आम जनता दाखवल ना. आणि इथं शिवसेना राष्ट्रवादी युती आहे आणि प्रभाग दहा मध्ये बी युती आहे आणि अशी आम्हाला पाच तिकीट आहे शिवसेनेला. आमदार साहेबाला सगळे विश्वासामध्ये घेऊन असं झालेलं आहे. जर कोणी जर काही म्हणत असेल हे याच्यापाशी त्याच्यापाशी, असं काहीच झालेलं नाही. शिवसेना इथं शिवसेना आणि राष्ट्रवादी एक आहे.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल दोन्ही आमदार या दोन उमेदवाराच्या प्रचारार्थ वसमतमध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये उतरणार आहेत. सर्व वसमतवासियांचं या प्रभागाकडे लक्ष लागलेलं आहे. तीन तारखेला काय होणार हे पाहण्यासाठी नक्कीच जनता कोणाला संधी देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.